जय हिंद मित्रांनो, माय जॉब स्मार्ट्स या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरती करणाऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीस यामध्ये वित्त विभागाने एक नवीन अपडेट दिलेले आहे. त्यामध्ये महाराष्ट्रातील शंभर टक्के पदे भरण्याची जी अपडेट आलेली आहे ती आपण यामध्ये पाहणार आहोत. त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण असेच महत्त्वाचे व्हिडिओ आपण तुम्हाला लगेच देत असतो. या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीससाठी ही जी गुड न्यूज आहे त्यामध्ये राज्यात आता शंभर टक्के पोलीस भरती होणार आहे. त्यामध्ये जी पदे असतात मित्रांनो ती पाहून घ्या. पोलीस शिपाई तसेच बँड्समन, पोलीस शिपाई चालक तसेच पोलीस शिपाई सशस्त्र पोलीस शिपाई म्हणजेच एस आर पी एफ अशी एकूण जी भरती आहे मित्रांनो, त्यामध्ये ज्या जागा आहेत सतरा हजार चारशे एकाहत्तर या जागा सध्या दाखवलेल्या आहेत. यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. तसेच आपण खाली पाहू शकता, शंभर टक्के पोलीस भरती करण्यास वित्त विभागाने जी मंजुरी दिलेली आहे त्यामुळे पोलीस भरतीचा जो अडथळा होता तो आता कमी झालेला आहे आणि सतरा हजार चारशे एकाहत्तर ही पदांची भरती होणार आहे. तसेच इतर पदांमध्ये सुद्धा म्हणजेच इतर विभाग जे असतात मित्रांनो राज्य सरकारचे, त्यामध्ये सुद्धा वित्त विभागानेही पन्नास टक्के पदांची भरती करता येणार आहे. त्यामुळे पोलीस भरतीच बरोबरच तुम्हाला इतर पदांची सुद्धा संधी मिळणार आहे. त्यामुळे अभ्यासाला सुरुवात करा. पोलीस भरतीविषयीचे महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला हवे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.